जगातली अनोखी ऊर्जा मला आज पाहायला मिळतीये. मी तुमच्यासोबत पण शेअर करावी म्हटलं. धो धो पाऊस येतोय आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी हा एकमेव उद्देश ठेवून ही सगळी मंडळी वारी करत निघाली आहे पंढरपूरला देहूवरून. खरोखर माऊली म्हणजे ह्या प्रत्येकामध्ये विठोबा दिसतायत. काय म्हणजे कुठलं कुठलं मोटिवेशन आहे, म्हणजे वेगळाच अनुभव, वेगळा आयुष्यात पहिला अनुभव आणि पहिल्यांदाच. आणि धो धो पाऊस येतोय आणि तर अशा अनुभवामध्ये ही वारी अनुभवणं म्हणजे वाव. एक्स्ट्रॉर्डिनरी ना. तुम्ही सगळ्यांनी पण वारीचा अनुभव घ्यायलाच पाहिजे. म्हणजे कुठे ते मॅरेथॉन रनर ज्यांना आपण बघतो इथून इथपर्यंत असं डिस्टन्स कव्हर करणारे, इतकं काय काय प्रोटीन पासून काय काय घेऊन, आणि हे कुठलं वैभव, हे कुठलं मोटिवेशन, म्हणजे काय परमेश्वरीय ऊर्जा आहे ही. हे यातलं प्रत्येक जण अनुभवतोय की कोणीही कंपल्शन केलेलं नसताना रेनकोट घालून वारी नाही चुकली पाहिजे. सो वा, यांना पांडुरंग कसे नाहीत भेटणार. यांच्या रूपाने आम्हाला पांडुरंगाची काय म्हणतात भेट झाली आहे एका अर्थी. सॉरी. वा वा. आणि पालखीचंही दर्शन झालं. मला हे फूल पण मिळालं त्यांच्याकडून. तुम्हा सगळ्यांपर्यंत ही वारी पोचावी हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही सगळेही घरी माऊलींचं नाव घ्या. रामकृष्ण हरी.